नमस्कार, शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाळवणाची उपवासाची नवीन रेसिपी पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, झटकीपट 15 मिनिटात बनवून तयार होते. तर आज आपण उपवासाचे पॉपकॉर्नची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते आणि एक वर्ष आरामात टिकते. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. तो स्वच्छ असा 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता याच्यामधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तर एक ग्लास इथे मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर इथे आपण जो साबुदाणा टाकलेला आहे त्याच्यावर एक अर्धा इंच तरी हे पाणी असायला पाहिजे, म्हणजे साबुदाणा मस्त छान असा सुटसुटीत होतो, जास्त चिकटही होत नाही. आता याला झाकण ठेवून रात्रभर भिजवून घेऊया. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत उकडलेले बटाटा. तर इथे मी 3 बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. एकदम कच्चेही ठेवायचे नाहीत आणि एकदम जास्तही शिजवू नका. तर याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर आता इथे सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपण खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकतात, परंतु असे खिसणीने बटाटे खिसून घेतले की याच्यामध्ये अजिबात असा जाडसरपणा राहत नाही आणि हे पॉपकॉर्न एकदम दुप्पट तिप्पट पटीने छान असे फुलतात. तर सर्व बटाटे असेच याच पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. तर सर्व बटाटे आता खिसलेले आहेत, तुम्ही बघू शकता याचा किससुद्धा एकदम असा छान दिसतो. तर आता हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, अगदी 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि आपण हे पॉपकॉर्न वर्षभरासाठी बनवून ठेवू शकतो. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता हे किसलेलं बटाटा याच्यामध्ये टाकायचा आहे. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ जास्त टाकू नका, कारण हे वाळवणीचे जे पदार्थ असतात हे जसे जसे वाळतील तसा याचा खारटपणा आणखी जास्त वाढतो, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. तर हे पूर्ण किसलेला बटाटा या आपल्या साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता. तर आपण इथे याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. तर एक अर्धा चमचा याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि छान असं आपलं हे मिश्रण आता पॉपकॉर्न बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर एका प्लास्टिकच्या कागदावर किंवा सुती कापडावर याचे छान असे छोटे छोटे आकाराचे हे पॉपकॉर्न टाकायचे आहेत. तर हे पॉपकॉर्न उन्हामध्येच वाळवायचे आहेत, याला फॅनच्या हवेला किंवा सावलीमध्ये अजिबात वाळवू नका. छान असं कडक ऊन देऊन 1 ते 2 दिवसामध्ये मस्त असे वाळून तयार होतात. तर तुम्हाला मी आता इथे तळूनसुद्धा दाखवत आहे. मस्त असे हे पॉपकॉर्न फुलून तयार होतात. जास्त मेहनतसुद्धा घ्यायची गरज नाही आणि झटकीपट हे पॉपकॉर्न बनवून तयार होतात. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shiv Marathi recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.